चला तर मंडळी, झटपट होणारी गवारीची भाजी बनवूया. स्वच्छ धुवून कापून घ्यायची गवार. नंतर पॅनमध्ये टाकून चांगलं परतून घ्यायचं. तेल नाही टाकायचं, मी टाकले नाही, तुम्हाला जर टाकायचं असलं तर टाकू शकता. चांगलं 10 मिनटं परतून घ्यायचं, त्याला असं काळसर डाग पडायचं. नंतर कढई ठेवायचं, त्याच्यात 2 पळ्या तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा टाकायचं. चांगला कांदा परतून घ्यायचं. कांदा मऊ झाला ना, नंतर आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्ट टाकून चांगलं परतून घ्यायचं. आलं लसूण चांगलं परतल्यानंतर एक टमाटो कट करून टाकायचं. टमाटो चांगलं परतून घ्यायचं. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं. मिठामुळे टमाटो लवकर विरघळतो. चांगलं परतून घ्यायचं. नंतर हळद, लाल तिखट, किचन किंग मसाला, धनिया पावडर टाकून चांगलं परतून घ्यायचं. चांगलं 5 मिनटं परतल्यानंतर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. नंतर चांगलं भाजून घेतलेले गवार टाकायची. गवार चांगलं परतून घ्यायचं. त्याला पण तेलामध्ये मिक्स चांगलं करायचं. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. नंतर 1 ग्लास पाणी टाकायचं. तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी 1 ग्लास टाकले. मग चांगलं 5 मिनटं शिजून द्यायचं. 5 मिनटं शिजल्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. मी भाजून त्याला चांगलं बारीक करून घेतले होते, ते टाकायचं. चांगलं अजून 5 मिनटं शिजवायचं. मग झाली तयार गवारीची झटपट होणारी भाजी. कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये.